नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आज नांदेडमध्ये नमो युवा मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. मॅरेथॉन स्पर्धेत स्पर्धक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये किनवट गोकुंदा येथील यशवंतराव अकॅडमीचे सुजित राठोड यांनी मॅरेथॉन स्पर्धेत सहा किलोमीटर अवघ्या अठरा मिनिटात धावून सुजित राठोड यांनी प्रथम क्रमांक पटकावला आणि सुजित राठोड यांनी किनवटचे नाव नांदेडच्या पटलावर पुन्हा एकदा झळकावले. Bureau report, Gknews, Kinwat, Nanded.
या सर्वांचं योगदान आम्हाला लागलेलं आहे. आपल्या सर्वांचे साहेब, आपण वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलात. अमरभाऊ, आपण पण आलात. श्रीजाताई, आपण.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.